अल्पवयीन मुलगी ही आदिवासी आणि आदिवासी या मुलीवर म्हणजे जी पीडिता मुलगी आहे तिच्या जे वडील आहेत, वडिलाचे जे मित्र आहे त्या मित्रांनी या मुलीवर अत्याचार केला आहे. काय झालं की या पीडिताची जी मुलगी, जी पीडिता मुलगी आहे तिचे वडिलाचा मित्र हा त्यांच्या दिवशी घरी गेला. ही घटना 27 ऑगस्ट रोजी घडली. पण 26 ऑगस्ट रोजी त्या वडिलाचा मित्र घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्या दिवशी रात्रभर त्यांच्या घरी मुक्कामी राहिला. मुक्कामी राहिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 ऑगस्ट रोजी जो ते मित्र आहे म्हणजे त्या वडिलाचा मित्र, तर त्या मित्रानं त्यांच्या मुलीला, पीडिता मुलगी, त्या मुलीला ते एका हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी घेऊन गेले. सकाळी नाश्त्यासाठी नेल्याच्या नंतर या आरोपीने काय केलं, त्या छोट्याशा मुलीला, अल्पवयीन मुलीला एका पडक्या घरात नेले की ज्या घरामध्ये असं कोणी नाही, असं सामसूम घरात नेले. तिथे या व्यक्तीने तिच्यावर अत्याचार केला. अत्याचार केल्याच्या नंतर मग तिला तिथे जीवानं मारलं आणि हे ओळखू येऊ नये म्हणून त्या व्यक्तीने एक सिमेंटाचा जो स्लॅब आहे सिमेंटसाठी, सिमेंट स्लॅबने त्या मुलीचे मुंडके चिरडले, कारण हा कोणाला ही गोष्ट कोणालाच कळू नये म्हणून. मग नंतर तिथून पुढे या गोष्टीला उलगडा लागला. 27 ऑगस्ट रोजी जे पीडिताचे वडील आहेत त्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती की त्यांची मुलगी बेपत्ता झाली. तर जवळपास 4 दिवस हा तपास लागत राहिला, म्हणजे शोधच होत होता, पण मुलगी सापडत नव्हती. आणि तो मित्र, त्या मित्रानं काही असं सांगितलं नव्हतं, कारण त्यांनी त्याचा पहिल्यासारखा तो जसा राहायचा तसाच तो वर्तन दाखवत होता, पण त्याने काय केलंय आणि असं काही कोणाला कळू देत नव्हता. परंतु पोलिसांनी सर्व शहानिशा केली आणि शहानिशा केल्याच्या नंतर मग हे जे प्रकरण केले, जे घटना केली, ही त्या पीडितेच्या वडिलाच्या मित्रांनीच केली असं सिद्ध झाले. ओडिसामधील जे रेमुना हद्दीतील पोलीस स्टेशन आहे तेथील जे पोलीस प्रभारी सीना कुलू यांनी ही सर्व माहिती दिलेली आहे. जेव्हा आरोपीची पूछताछ केली तर आरोपीची पूछताछ करताना तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की हा जो आरोपी आहे याने पूर्व प्लॅन केला होता, याला जी गोष्ट करायची होती ती गोष्ट करण्यासाठी याने रात्रभर त्या पीडिताच्या वडिलाच्या घरी मुक्काम केला. यांची अगोदरच मैत्री होती वडिलाची आणि ते आरोपीची मैत्री असल्यामुळे तो त्या दिवशी वडिलाच्या घरी म्हणजे पीडिताच्या वडिलाच्या घरी मुक्कामी राहिला आणि मुक्कामी राहिल्याच्या नंतर त्याने नको ते कृत्य करून टाकलं. परंतु ही गोष्ट सहजासहजी म्हणजे याचा जो हा जो गुन्हा झालेला आहे, जे प्रकरण झालेले आहे सहजासहजी कळू नये असं त्या आरोपीने साचा रचला होता, परंतु पोलिसांना सर्व प्रकरण हे समोर आणले आणि जेव्हा या मुलीचा शोध लागला तर या मुलीचा शोध 30 ऑगस्ट रोजी एका पडक्या घरामध्ये लागला. तिथे त्या मुलीची बॉडी ती कुजलेल्या अवस्थेत त्यांना सापडली आणि कुजलेल्या अवस्थेत सापडल्यानंतर मग त्या वडिलाला, जे पीडिताचे वडील आहेत त्या वडिलाला माहिती विचारण्यात आली, पूछताछ करण्यात आली. तर वडिलांनी जी जी माहिती सांगितली त्या माहितीच्या आधारे मग तेव्हा वडिलाचा जो मित्र आहे त्याची चौकशी केली. तर चौकशी केल्याच्या नंतर हे जे प्रकरण घडलंय हे प्रकरण संपूर्णपणे उघडकीस आलं. आरोपी आहे, आरोपीचं नाव रब्बी सिंग आहे आणि हा जवळपास 46 वर्षाचा व्यक्ती आहे आणि जी पीडित मुलगी आहे ती खूपच वयाने लहान आहे. आणि जेव्हा या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला तेव्हा पोलिसांनी आरोपीवर BNSच्या कलम 103, 165, 4/2 आणि पोस्को अंतर्गत हा गुन्हा नोंदवला आहे. आता पुढील चौकशी जी काही होईल ती होणार आहे. अजून याच्यामध्ये काय तथ्य आहे ते संपूर्णपणे पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीला नेल्यानंतरच कळणार आहे. मित्र कधी कधी घातक असतात आणि त्या मित्रापासून एकदम कोणाच्या डोक्यात काय आहे कधीच कळत नाही. तर या मित्रानेच या म्हणजे त्या मित्राच्या मुलगी आहे छोटी, त्या मुलीचा नाश करून टाकला, तिला जीवानं मारून टाकला, अत्याचार केला. म्हणजे मित्रावर पण विश्वास ठेवावा का ही आजकालच्या मध्ये खूप मोठी गोष्ट आहे. असेच नवीन नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी, नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे की जे काही घटना घडतील ते तुमच्यापर्यंत येतील. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत, नवीन प्रकरणासहित. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.